सर्दी, शिंका, खोकला, धूर, धुळीमुळे पुष्कळांना याचा त्रास होतो. किरकोळ वाटत असला तरी जुना झाल्यावर त्रासदायक ठरतो. यावर उपाय म्हणून बाहेर पडताना दोन्ही नाकपुड्यांना आतून तिळाच्या तेलाचे बोट लावावे. तसेच नाकाला, तोंडाला रुमाल बांधावा. वातावरण थंड असताना कोमट पाणी प्यावे. जेवतानाही कोमटच पाणी प्यावे. बाहेरून आल्यावर कोमट पाण्याने हात, पाय, चेहरा धुवावा. नाक, तोंड धुवून गुळण्या करून घसा साफ करावा. गळ्यापासून वर चेहऱ्याला तेल लावून वाफ घ्यावी. नस्य हा पंचकर्मातील उपचार घ्यावा. मान, पाठ, कंबरदुखी, खड्डे, खाचखळगे यातून चालणे, वाहन चालविणे यामुळेही हा त्रास होतो. यामध्ये स्नायू दुखावल्यामुळे त्रास आहे की मणक्याच्या विकारामुळे त्रास आहे हे मूळ कारण जाणून घ्या. स्नायू दुखावल्यामुळे त्रास असेल तर वैद्याच्या सल्ल्याने त्या जागेवर स्थानिक स्नेहन, स्वेदन म्हणजे औषधी तेलाने मसाज करून औषधी काढ्याने शेकावे. कटिबस्ती, मन्याबस्ती हे उपचार करावेत. पोटातूनही औषधे घ्यावी लागतात. मणक्याच्या विकारांमुळे मान, कंबरदुखी असल्यास मानेचे, कंबरेचे काही व्यायाम, योगासने, औषधी तेलाचा मसाज, काढ्याचे शेक घ्यावेत. कटिबस्ती, मन्याबस्ती हे घ्यावेत. औषधी तेल, काढा यांचा बस्ती घ्यावा. पोटातूनही गुग्गुळकल्पांसारखी औषधे घ्यावी लागतात. ताप. ताप बहुधा जंतुदोषामुळे येतो. जंतूमुळे तयार होणाऱ्या काही रासायनिक पदार्थांची मेंदूतील तापमान नियंत्रण केंद्रावर क्रिया होऊन ताप येतो. ताप खूप जास्त असेल तर त्याच्या मेंदूवर परिणाम होऊ शकतो, त्यामुळे लवकरात लवकर तापाचे रोगनिदान करावे. साधारण किंवा मध्यम ताप असेल तर कोमट पाण्याने अंग पुसून ताप कमी करता येतो. ताप कमी न झाल्यास गार पाण्याच्या पट्ट्या ठेवाव्यात व काही वेळाने बदलत राहाव्या. पॅरासिटामॉल सारखी औषधे तापावर गुणकारी आहेत, ती डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्यावीत. कोणत्याही आजाराचे ताप हे लक्षण आहे, त्यामुळे मूळ आजारावर उपचार करणे आवश्यक आहे. घसा दुखणे, त्रिफळा काढा, हळदीचा काढा याने दिवसातून 3 वेळा गुळण्या कराव्यात. दूध, हळद, साखर याचे गरमागरम मिश्रण पिण्याने घसादुखी कमी होते. लवण चघळण्यानेही घसादुखी कमी होते. 1 ते 1 चमचा मध 3 ते 4 वेळा चाटावा. बसलेल्या घशावर कोमट केलेल्या मिठाच्या पाण्याच्या गुळण्या करण्यानेही घसा दुखणे, बसणे याला उतार पडतो. दमा. दमा हा स्वतंत्र विषय आहे. या रुग्णांनी धूर असणारे रस्ते टाळावेत. बाहेर जाण्याआधी दोन्ही नाकपुड्यांना आतून तिळतेल लावावे. चेहऱ्याला रुमाल बांधावा. अंघोळीच्या आधी छातीला तिळतेलाने मालिश करावे.